मित्रांनो, तुमच्याकडे जर पैसे नसतील, जीवनात खूप त्रास असेल, काय करावे हे कळत नसेल किंवा अडचणींनी चारही बाजूंनी तुम्हाला घेरलेलं असेल, संकट असतील, दुःख असेल, दुकान व्यापार चालत नसेल, नोकरीत प्रगती नसेल, नोकरीत पगार कमी असेल किंवा अनेको तुमच्या वेगळ्या समस्या असतील, पर्सनल असतील, प्रोफेशनल असतील, तर सर्व समस्येचे उत्तर आहे श्री स्वामी समर्थ. तुम्ही स्वामींच्या शरणात या, स्वामींची सेवा सुरू करा. मग हे प्रश्न क्षुल्लक आहेत, हे प्रश्न लगेचच नाहीसे होतात, कारण तेव्हा स्वामी तुमच्यासोबत असतात, स्वामींची शक्ती तुमच्यासोबत असते. म्हणून मित्रांनो, तुमच्याकडे जर पैसे नसतील, खूप त्रास असेल, अडचणी असतील, रोग आजार असेल किंवा काहीतरी पर्सनल तुमच्या वेगळ्या प्रॉब्लेम्स असतील, तुम्हाला काही मिळवायचं असेल, व्यक्ती असेल, वस्तू असेल किंवा कोणतीही दुसरी गोष्ट असेल, सर्व मनासारखं व्हायला पाहिजे, सर्व इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे, सर्व मनोकामना पूर्ण व्हायला पाहिजे, सर्व अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी दूर व्हायला पाहिजे, म्हणून ही सेवा तुम्हाला करायची आहे. कोणत्याही दिवसापासून ही सेवा तुम्ही सुरू करू शकतात. फक्त मनात एक विश्वास ठेवा आणि मनोभावाने पूर्ण शक्तीने तुम्हाला ही सेवा तुमच्या देवघरात बसून, स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर बसून ही सेवा करायची आहे. सकाळी केली तरी चालते, संध्याकाळी केली तरी चालते. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या सेवेत सहभागी होऊ शकतात. या सेवेचे कोणतेही नियम नाही. फक्त नियम आहे ते म्हणजे तुम्हाला ही सेवा मनापासून, मनोभावाने आणि विश्वास ठेवून करायची आहे. दिवस मोजू नका की कधी मिळेल, कधी होईल, नाही, स्वामी ठरवतील. तुम्ही तुमचे नित्य कर्म करत राहा. ही सेवा आहे स्वामींची. या सेवेत तुम्हाला सगळ्यात आधी तीन माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे मनापासून, मनोभावाने आणि विश्वासाने. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला एक वेळेस तारक मंत्र वाचायचा. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला श्री सूक्त एक वेळेस वाचायचा आहे, नित्यसेवा या पोथीत दिलेला आहे. आणि शेवटचं तुम्हाला वाचायचं आहे ते म्हणजे स्वामी चरित्र सारामृत हे पारायण असतं, याची पोथी मिळते, त्याचे तीन अध्याय रोज वाचायचे. सात दिवसात तीन तीन अध्याय वाचले तर एकवीस अध्याय सात दिवसात पूर्ण होतात. पुन्हा आठव्या दिवसापासून तीन अध्याय वाचा. असं सुरळीत नेहमी सुरू ठेवा. एक महिना करा, दोन महिने करा, तीन महिने करा, सहा महिने करा, एक वर्ष करा, थांबू नका, सेवा करत राहा. दिवस बदलतील, इच्छा पूर्ण होतील, सोन्यासारखे दिवस येतील, सांगून देतो, सोन्यासारखे. जेव्हा दिवस बदलतील हा व्हिडिओ शोधा, सेव्ह करून ठेवा आणि याच्या खाली कमेंट करा, हो फळ मिळालं, हो अनुभव आला. कारण मित्रांनो, हा अनुभव येतो, स्वामी प्रसन्न होतात. फक्त तुमची ती खरी श्रद्धा, खरा विश्वास आणि तुमची सेवा ही मनापासून पाहिजे. फक्त ही सेवा करा, नक्की फळ मिळेल, नक्की सर्व प्रश्न सुटतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.